नमस्कार बंधू भगिनींनो, आपण पोलीस भरतीला जिल्ह्यांवरती कशाप्रकारे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ती सर्व बघत आहोत आणि हा भाग एक आहे. यानंतर अजून दोन भाग येतील, ते देखील तुम्ही बघा. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे, त्यामुळे लक्षपूर्वक बघा. चला तर जास्त वेळ न घेता आपण लगेच प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, प्रश्न पहिला आहे, औरंगाबाद शहराचे प्राचीन नाव काय होते? तर हा प्रश्न इथून मागील परीक्षांना वारंवार विचारला जायचा. तर औरंगाबाद शहराचे प्राचीन नाव काय होते? खडकी. लक्षात ठेवा, खडकी. परंतु यानंतर असा प्रश्न येईल, म्हणजे यावर्षी हा प्रश्न येणार शंभर टक्के. बघा काय प्रश्न आहे, औरंगाबाद शहराचे नवीन नाव काय ठेवण्यात आलेले आहे? तर आपल्या सर्वांना माहीत असेल, औरंगाबाद शहराचे नवीन नाव संभाजीनगर. काय? संभाजीनगर असे ठेवण्यात आलेले आहे. शंभर टक्के हा प्रश्न छापणार मित्रांनो, त्यामुळे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता होता? तर महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता होता? तर सिंधुदुर्ग होता. कोणता? सिंधुदुर्ग. लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील पहिला. आणि असा एक प्रश्न येतो की भारतातील भारतातील साक्षर जिल्हा तर केरळ. लक्षात ठेवा, केरळ. भारतातील सर्वात जास्त साक्षर केरळ आणि महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग. त्यानंतर बघा, पहिला जिल्हा बरं का मित्रांनो, पहिला जिल्हा लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील पहिले हायकोर्ट कुठे स्थापन करण्यात आले? तर महाराष्ट्रातील पहिले हायकोर्ट कुठे स्थापन झाले? तर मुंबई. कुठे? मुंबई, महाराष्ट्रातील पहिले. आणि असा एक प्रश्न येतो की भारतातील पहिले हायकोर्ट कुठे स्थापन झाले? तर भारतातील पहिले हायकोर्ट कोलकाता. कुठे? कोलकाता या ठिकाणी स्थापन झाले. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, राजमाची किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न आलेला आहे की राजमाची किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या? पुणे जिल्ह्यामध्ये राजमाची हा किल्ला आहे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात आहे, महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? तर महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने अहमदनगर. कुठे? अहमदनगर, लक्षात ठेवा. बघा पुढील प्रश्न, अलीकडेच चर्चेत असलेले भीमा कोरेगाव हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर भीमा कोरेगाव हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पुणे. लक्षात ठेवा, पुण्यामध्ये आहे भीमा कोरेगाव. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, आनंदवन ही कुष्ठरोग यांसाठी काम करणारी संस्था कोणत्या जिल्ह्यात आहे? तर आनंदवन ही जी संस्था आहे ही चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आनंदवन ही संस्था आहे. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दहा, वनामती. कोणता? वनामती संस्था कोणत्या शहरात आहे? तर वनामती ही जी संस्था आहे नागपूरमध्ये आहे. लक्षात ठेवा, नागपूर. पुढील प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंतरराष्ट्रीय विमानतळ नागपूर. कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर आणि नागपूर शहरामध्ये आहे. पुढील प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी कोठे झाला? तर कोठे झाला होता? महू. महू हे ठिकाण कोठे आहे? मध्य प्रदेशमध्ये आहे. लक्षात ठेवा, मध्य प्रदेश. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी मोजरी, काय मोजने मोझरी मोजरी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी अमरावती. कोणत्या? अमरावती जिल्ह्यामध्ये, अमरावती शहरात आहे. आणि तिथे कोणते आश्रम आहे? तर गुरुकुंज आश्रम आहे. लक्षात ठेवा, गुरुकुंज आश्रम.
पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौदा, मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे परभणीमध्ये. कुठे? परभणी. आणि नाव काय आहे? वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी. आणि स्थापना जर विचारलं तर एकोणावीसशे बहात्तर. लक्षात ठेवा, एकोणावीसशे बहात्तर. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्र आहे? तर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्र आहे? कमी, लक्षात ठेवा, कमी लातूर. काय? लातूरमध्ये सर्वात कमी वनक्षेत्र आहे आणि सर्वात जास्त वनक्षेत्र गडचिरोलीमध्ये आहे, हे देखील लक्षात ठेवा. बघा पुढील प्रश्न, राज्यातील पहिला डिजिटल जिल्हा कोणता? तर पहिला डिजिटल जिल्हा कोणता होता? नागपूर. लक्षात ठेवा, नागपूर. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्रातील संत्री उत्पादनासाठी आघाडीवर जिल्हा काय? संत्री उत्पादनासाठी नागपूर. लक्षात ठेवा, नागपूर. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे हळदीचे बाजारपेठ कोणत्या कोणत्या शहरात आहे? तर हळदीचे बाजारपेठ सांगली. लक्षात ठेवा, सांगली. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक एकोणावीस, सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर. पुढील प्रश्न, शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर शिवनेरी पुण्यामध्ये आहे. लक्षात ठेवा, पुण्यामध्ये. पुढील प्रश्न बघा, एकवीस क्रमांकाचा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे? तर सर्वात कमी लोकसंख्या आहे सिंधुदुर्गमध्ये. कुठे? सिंधुदुर्ग. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक आहे बावीस, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आदिवासींचे प्रमाण जास्त नाही? तर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आदिवासींचे प्रमाण जास्त नाही? नाही म्हटलं आहे तर जालना. लक्षात ठेवा, जालना. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, अजिंठा या जगप्रसिद्ध लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर वेरूळ आणि अजिंठ्याच्या लेण्या आहे औरंगाबादमध्ये. लक्षात ठेवा, औरंगाबाद. त्यानंतर पितळखोरे लेणी देखील आहे. त्यानंतर बघा, लोणार हे जगप्रसिद्ध तळे कोणत्या जिल जिल्ह्यात आहे? तर लोणार सरोवर किंवा तळे बुलढाणा. कोणत्या? बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, आणि लोणार सरोवराला रामसर स्थळाचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पवनार हे जे आश्रम आहे वर्धा जिल्ह्यामध्ये आहे. कुठे? वर्धा. त्यानंतर बघा, भीमाशंकर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर भीमाशंकर हे जे ठिकाण आहे हे पुण्यामध्ये आहे. कुठे? पुण्यामध्ये भीमाशंकर. आणि महाबळेश्वर, महाबळेश्वर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा. कोणत्या? सातारा जिल्ह्यात आहे. भीमाशंकर पुण्यामध्ये, महाबळेश्वर साताऱ्यामध्ये. लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, लोहगाव विमानतळ कोठे आहे? तर लोहगाव विमानतळ आहे पुण्यामध्ये. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीस, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? तर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे नाशिकमध्ये. लक्षात ठेवा, नाशिक या ठिकाणी आहे. वाय सी एम असे त्याला शॉर्टकटमध्ये आपण म्हणतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीस, कोणता जिल्हा एकेकाळी सारसनगरी, काय सारसनगरी म्हणून ओळखला जात? तर गोंदिया. कोणता? गोंदिया जिल्हा. मित्रांनो, ही सर्व प्रश्न विचारण्यात आलेले आहे, त्यामुळे अत्यंत महत्त्वाचे आहे, लक्षात ठेवा. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीस, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे महाराष्ट्रातील पहिले हरित खंडपीठ, काय महाराष्ट्रातील पहिले हरित खंडपीठ कोठे आहे? तर पुणे. लक्षात ठेवा, पुणे या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिले हरित खंडपीठ आहे.
क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा तर कोणता? अहमदनगर. लक्षात ठेवा, अहमदनगर. आणि सर्वात छोटा जर विचारलं मुंबई शहर. लक्षात ठेवा, मुंबई शहर. त्यानंतर बघा, खालीलपैकी सात बेटांचे शहर. सात बेटांचे शहर मुंबई. काय? मुंबई. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, बावन्न दरवाजांचे शहर काय? बावन्न दरवाजांचे शहर औरंगाबाद. म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण देखील औरंगाबादमध्ये आहे, लक्षात ठेवा. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक छत्तीस, महाराष्ट्रातील पहिले पुस्तकांचे गाव. पुस्तकांचे गाव काय? भिल्लार. आणि केव्हा घोषित करण्यात आले होते तर एक मे दोन हजार सतराला, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अष्टविनायकांच्या आठ स्थानांपैकी किती? आठ स्थानांपैकी पाच स्थाने कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर जे आठ स्थान आहे त्यापैकी पाच स्थान हे पुण्यामध्ये आहे, दोन रायगडमध्ये आहे, एक नगरमध्ये आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा कोणता? तर नक्षलग्रस्त जिल्हा कोणता आहे? गडचिरोली. लक्षात ठेवा, गडचिरोली सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा. आणि सर्वात कमी नक्षलग्रस्त जिल्हा नाशिक, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, शिवकालीन प्रसिद्ध पन्हाळगड कोणत्या जिल्ह्यात आहे? तर शिवकालीन पन्हाळगड कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोल्हापूर. लक्षात ठेवा, पन्हाळगड कोल्हापूर. पुढील प्रश्न बघा, तुळजापूर हे तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तुळजापूर कुठे आहे? उस्मानाबाद. लक्षात ठेवा, उस्मानाबाद साडेतीन शक्तिपीठांपैकी एक. पुढील प्रश्न बघा, गडचिरोली जिल्ह्याच्या नक्षलविरोधी अभियान पथकाचे नाव काय? तर गडचिरोलीमधील नक्षलविरोधी अभियान पथकाचे नाव आहे सी साठ, कमांडो साठ, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट कोठे आहे? तर Pune. Film and television institute Pune, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात दारूबंदी लागू करण्यात आलेली आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारूबंदी लागू करण्यात आलेली आहे. विचारलेली प्रश्न आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तर महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी पुणे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा. पांढरे सोने पिकवणारा जिल्हा आहे यवतमाळ. कापसाची सर्वात मोठी बाजारपेठ महाराष्ट्रात कोणत्या शहरात आहे? तर कोणत्या शहरात आहे? अकोला. लक्षात ठेवा, कापसाची सर्वात मोठी बाजारपेठ अकोल्यामध्ये आणि पांढरे सोने पिकवणारा जिल्हा यवतमाळ. इथं कन्फ्यूज होऊ नका मित्रांनो, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा यवतमाळ आणि कापसाची सर्वात मोठी बाजारपेठ अकोल्यात आहे. आणि पांढरे सोने म्हणजे कापूसाच, हे देखील लक्षात ठेवा. बघा पुढील प्रश्न, अकोला जिल्हा महाराष्ट्राच्या कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? तर अकोला हा जो आहे अमरावती प्रशासकीय विभागामध्ये येतो. आपण ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू तो जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो हे देखील लक्षात ठेवा आणि त्याला लागून असलेले जिल्हे आणि किंवा राज्य हे देखील लक्षात ठेवा. आणि जर दुसरे राज्य लागून असेल तर त्या राज्यातील कोणता जिल्हा आपल्या जिल्ह्याला लागून आहे ते देखील लक्षात ठेवा. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गुगामल अमरावती. लक्षात ठेवा, गुगामल राष्ट्रीय उद्यान अमरावती. महाराष्ट्रात ई ऑफिस प्रणाली लागू करण्यात आलेले पहिला जिल्हा, तर ई ऑफिस प्रणाली लागू केलेला पहिला जिल्हा सिंधुदुर्ग. काय? सिंधुदुर्ग. त्यानंतर बघा, पालघर जिल्ह्यात किती अत्याधुनिक बंदर कोणते? सॉरी पालघर जिल्ह्यातील नवीन अत्याधुनिक बंदर कोणते? वाढवण. लक्षात ठेवा, वाढवण. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहे? तर महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहे. महाराष्ट्रात एकूण महानगरपालिका किती? तर महाराष्ट्रात एकूण महानगरपालिका आहे अठ्ठावीस आणि अठ्ठावीसवी महानगरपालिका नुकतीच झालेली आहे. शंभर टक्के हा प्रश्न छापला जाईल, त्यामुळे लक्षात ठेवा. आणि शंभरावी महानगरपालिका कोणती याचे उत्तर तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगायचे आहे. नक्की कमेंट्स करा, माहीत नसेल तर सर्च करा, छापनेवाला प्रश्न आहे. त्यानंतर बघा, चांदी कामासाठी प्रसिद्ध असलेले कोल्हापूर जिल्ह्यातील ठिकाण हुपरी. कोणते? हुपरी. महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? तर इचलकरंजी. दोन प्रश्न एकत्र झाले. चांदी कामासाठी हुपरी लक्षात ठेवा आणि महाराष्ट्र महाराष्ट्राचे मँचेस्टर इचलकरंजी कोल्हापूर जिल्ह्यामधील लक्षात ठेवा. आणि असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारताचे मँचेस्टर काय? भारताचे मँचेस्टर तर अहमदाबाद, गुजरातमधील अहमदाबाद हे भारताचे मँचेस्टर म्हणून ओळखले जाते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचावन्न, रायगड जिल्ह्यातील भात संशोधन केंद्र कोठे आहे? तर रायगड जिल्ह्यामध्ये कर्जत, काय कर्जत या ठिकाणी भात संशोधन केंद्र आहे. पुढील प्रश्न बघा, रायगड जिल्ह्यातील सर्वात जास्त क्षेत्रफळाचा तालुका. आता हा प्रश्न रायगड जिल्ह्यामध्ये विचारण्यात आलेला आहे. आपण ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू त्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक लोकसंख्येचं जि लोकसंख्येचा तालुका, त्यानंतर सर्वात कमी लोकसंख्येचा तालुका, त्यानंतर सर्वाधिक क्षेत्रफळ असलेला तालुका, सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला तालुका, हे सर्व पाहून जा मित्रांनो, महत्त्वाचं राहील तुमच्यासाठी, एक मार्क तिथं फिक्स ठरेल. त्यानंतर बघा, जगप्रसिद्ध भूचुंबकीय वेधशाळा रायगड जिल्ह्यात कोठे आहे? तर भूचुंबकीय वेधशाळा अलिबाग. कोठे? अलिबाग या ठिकाणी आहे, रायगड जिल्ह्यामधील अलिबाग भूचुंबकीय वेधशाळा. पुढील प्रश्न बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ कोठे आहे? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर या ठिकाणी आहे. आणि राष्ट्रसंत गाडगे बाबा विद्यापीठ कोठे आहे? तर गाडगे बाबा विद्यापीठ अमरावती. हे दोन्ही प्रश्न लक्षात ठेवा, कन्फ्यूज होऊ नका, महत्त्वाचे आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लक्षात ठेवा. तुकडोजी महाराज नागपूर, गाडगे बाबा अमरावती. पुढील प्रश्न बघा, Central Water and Power Research Station कोठे कार्यरत आहे? काय? Central Water and Power Research Station Pune या ठिकाणी कार्यरत आहे. पुढील प्रश्न बघा, गाविलगड किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गाविलगड हा जो आहे अमरावतीमध्ये आहे. कोठे? अमरावती या जिल्ह्यामध्ये गाविलगड गाविलगड किल्ला आहे. कृष्णा व कोयना या नद्यांचा संगम सातारा जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी झालेला आहे? कृष्णा आणि कोयना यांचा संगम माहुली, काय माहुली या ठिकाणी झालेला आहे. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक एकसष्ट, सांगली जिल्ह्यातील संगमेश्वर हे अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी राखीव आहे? सांगलीतील संगमेश्वर अभयारण्य हरिण, लक्षात ठेवा, हरणासाठी सांगलीमधील संगमेश्वर अभयारण्य प्रसिद्ध आहे. कोकरू जमातीचे लोक कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात? तर कोकरू जमातीचे जे लोक आहे ते अमरावती, कोणत्या? अमरावती जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात आढळतात.
अष्टविनायकांपैकी कोणती ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये किती ठिकाणी सॉरी कोणती नाही किती ठिकाणी पुणे जिल्ह्यात आहे? तर पुण्यामध्ये सॉरी सॉरी मित्रांनो पुण्यामध्ये नाही असं विचारलं आहे. आपण आधी एक प्रश्न बघितला, त्यामध्ये पुण्यामध्ये आहे असं विचारलं होतं, तर पुण्यामध्ये पाच आहे आणि पुण्यामध्ये नाही किती, तर तीन नाही आहे पुण्यामध्ये, पुण्यामध्ये तीन नाही आहे, लक्षात ठेवा. असा उलटापालटा प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो, त्यामुळे लक्षात ठेवा. बघा पुढील प्रश्न, नांदेड जिल्ह्यात किती तालुके आहे? नांदेडमध्ये किती? सोळा तालुके आहे. पुढील प्रश्न बघा, तेलंगणा राज्यातील कोणत्या जिल्ह्याची सीमा नांदेडला लागत नाही? बघा मी तुम्हाला वरती सांगितलं, आपण ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू तो जिल्हा जर दुसऱ्या राज्याला लागत असेल तर त्या राज्यामधील कोणत्या जिल्ह्याला लागते हे देखील लक्षात ठेवायचं आहे. तर तेलंगणा राज्यातील कोणत्या जिल्ह्याची सीमा नांदेडला लागत नाही याचे उत्तर तुम्हाला कमेंट्स करून सांगायचे आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. बघा पुढील प्रश्न, नाथसागर हे धरण कोठे आहे? तर नाथसागर हे जे धरण आहे ते पैठण, कोठे? पैठण या ठिकाणी नाथसागर धरण आहे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आहे एकोणसत्तर, स्कूल ऑफ आर्टलरी आर्टलरी कोठे आहे? स्कूल ऑफ आर्टलरी कोठे आहे? देवळाली. काय? देवळाली, नाशिक जिल्ह्यातील देवळाली या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा, नाशिकात नव्याने निर्माण करण्यात आलेला जिल्हा कोणता? तर महाराष्ट्रात नव्याने निर्माण करण्यात आलेला जिल्हा किंवा शेवटचा जिल्हा म्हणून देखील प्रश्न विचारला जातोय की शेवटचा जिल्हा कोणता, तर पालघर जिल्हा. लक्षात ठेवा, ठाणे जिल्ह्यातून, ठाणे जिल्ह्यामधून एक ऑगस्ट किती एक ऑगस्टला एक ऑगस्ट दोन हजार चौदाला एक ऑगस्ट दोन हजार चौदाला ठाण्यामधून पालघर हा जिल्हा निर्माण करण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी होतो? तर कृष्णा नदीचा उगम सॉरी कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर, कुठून होतो? महाबळेश्वर या ठिकाणू या ठिकाणापासून होतो. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक बहात्तर, महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? तर महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंट कारखाने चंद्रपूर, लक्षात ठेवा चंद्रपूर आणि चुनखडी, काय चुनखडी देखील लक्षात ठेवा, चंद्रपूर. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक आहे त्र्याहत्तर, महाराष्ट्रात सर्वात जास्त महानगरपालिका असलेला जिल्हा. तर महाराष्ट्रात सर्वात जास्त महानगरपालिका आहे ठाण्यामध्ये, लक्षात ठेवा ठाणे. आता शक्यतो पुणे असेल मित्रांनो, प्रश्न जुना आहे पुणे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, ठाणे, पुणे, नाशिक. त्यानंतर बघा नागझिरा, नागझिरा वन नागझिरा वन्यप्राणी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागझिरा वन्यजीव अभयारण्य आहे गोंदियामध्ये. कुठे? गोंदियामध्ये, नागझिरा गोंदिया, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, सॉरी मित्रांनो एक मिनटं, मी इथे काय बोललो की महाराष्ट्रातील सर्वात जास्त, सर्वात जास्त नाही सर्वात मोठी पाहिजे होतं मित्रांनो, इथं सर्वात मोठी, सर्वात मोठी महानगरपालिका काय आहे? पुणे, लक्षात ठेवा पुणे. पहिली ठाणे होती मित्रांनो, परंतु आताच म्हणजे आता म्हणजे मागील वर्षी पुणे पुणे महानगरपालिका ही सर्वात मोठी महानगरपालिका ठरविण्यात आली, त्यामुळे लक्षात ठेवा जवळजवळ तेवीस गावांचा एकूण क्षेत्रफळ त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा पुणे सर्वात मोठी, सर्वात जास्त नाही, सर्वात मोठी महानगरपालिका पुणे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, नागझिरा आपलं झालं गोंदिया. बघा, सध्याच्या जालना जिल्हा पूर्वी कोणत्या जिल्ह्याचा भाग होता? म्हणजे सध्याचा जालना जिल्हा हा पूर्वी औरंगाबाद, कोणत्या? औरंगाबाद जिल्ह्याचा भाग होता. त्यानंतर बघा, संत गोरा कुंभार यांची समाधी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर संत गोरा कुंभार यांची समाधी उस्मानाबाद, कोणत्या? उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक सत्याहत्तर आहे, दत्ताचे जागृत देवस्थान औदुंबर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर दत्ताचे जागृत देवस्थान आहे सांगली या जिल्ह्यामध्ये औदुंबर. लक्षात ठेवा, औदुंबर हे देवस्थान आहे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आहे अठ्ठ्याहत्तर, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? तर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? नाशिक या ठिकाणी आहे. लक्षात ठेवा, नाशिक. महाराष्ट्रातील तेलबिया संशोधन केंद्र कोठे आहे? तर तेलबिया संशोधन केंद्र जळगाव या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक ऐंशी, महाराष्ट्रातील पहिले मयूर म्हणजे काय मोरांसाठी अभयारण्य कोठे आहे? तर नायगाव. लक्षात ठेवा, नायगाव. त्यानंतर बघा, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणून महत्त्वाचे असलेले औंढा नागनाथ, काय औंढा नागनाथ हे तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हिंगोली. लक्षात ठेवा, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले औंढा नाग औंढा नागनाथ हे ठिकाण हिंगोलीमध्ये आहे. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, कृष्णा व कोयना यांचा प्रीतिसंगम कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या ठिकाणी आहे? तर प्रीतिसंगम कशाला ओळखलं जातं? तर कृष्णा आणि कोयना यांच्या संगमाला प्रीतिसंगम असे म्हणतात. आणि याच ठिकाणी यशवंतराव चव्हाण, काय यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे आणि ती कोठे आहे? साताऱ्यामधील कराड या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न बघा, कुंतलगिरी, काय कुंतलगिरी हे दिगंबरपंथीय जैनांचे तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर दिगंबरपंथीय जैनांचे तीर्थक्षेत्र उस्मानाबाद, कोणत्या? उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये आहे. कोणते शहर बावन्न दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते? तर बावन्न दरवाजांचे शहर आहे औरंगाबाद, परंतु संभाजीनगर. लक्षात ठेवा तुम्ही, संभाजीनगर. त्यानंतर बघा, ताडोबा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ताडोबा व्याघ्र प्रकल्प आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, कोणत्या जिल्ह्याच्या सीमा परभणी जिल्ह्याला लागत नाही? तर उस्मानाबाद. म्हणजे आपल्याला जिल्हे दिलेले असतील तीन सॉरी चार, त्यापैकी उस्मानाबाद या जिल्ह्याची सीमा परभणी जिल्ह्याला लागत नसेल. त्यानंतर बघा, औंढा नागनाथ देवस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणते आहे? हिंगोली. लक्षात ठेवा, हिंगोली. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी, अहमदाबाद हे शहर कोणत्या नदीच्या किनारी आहे? तर अहमदाबाद गुजरातमधील अहमदाबाद हे साबरमती, कोणत्या? साबरमती या नदीच्या काठावरती आहे. त्यानंतर बघा, नागपूर हे डॅश डॅश लोहमार्गावरील महत्त्वाचे जंक्शन आहे. तर नागपूर हे जे आहे कोणत्या लोहमार्गावरती येते? समजा इथे नागपूर, इकडून मुंबई आणि इकडे जाणारा कोलकाता, या लोहमार्गावरील महत्त्वाचे जंक्शन आहे नागपूर, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, खरोसा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर खरोसा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? लातूर. कोणत्या? लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्ये खरोसा लेणी आहे. चंद्रपूर जिल्ह्यात एकूण तालुके किती? तर चंद्रपूरमध्ये पंधरा तालुके आहे.
त्यानंतर नाशिकमधील देखील नाशिकमध्ये देखील पंधरा तालुके आहे. बघा, पुढील प्रश्न, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ कोठे आहे? तर वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ आहे परभणी या ठिकाणी. कोठे? परभणी या ठिकाणी आहे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ. पुढील प्रश्न, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? माथेरान हे जे थंड हवेचे ठिकाण आहे ते रायगड, कोणत्या? रायगड जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न बघा, उमरान व मेहरून. प्रश्न येतो मित्रांनो की उमरान उमरान व मेहरून या जातीच्या बोरं आहे मित्रांनो, बोरं जे असतं ना बोरं, बोरांसाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? तर जळगाव जिल्हा उमरान जातीच्या व मेहरून जातीच्या बोरांसाठी प्रसिद्ध आहे. नरनाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नरनाळा किल्ला हा अकोल्यामध्ये आहे. लक्षात ठेवा, अकोला. आपण वरती बघितलं होतं कर्नाळा, कोणता? कर्नाळा. कर्नाळा कोठे आहे? कर्नाळा आहे रायगडमध्ये. लक्षात ठेवा, कर्नाळा रायगडमध्ये. आणि एक असतो अर्नाळा, कोणता? अर्नाळा. अर्नाळा देखील लक्षात ठेवा. अर्नाळा कोठे? तर पालघरमध्ये. लक्षात ठेवा, अर्नाळा, कर्नाळा आणि नरनाळा नावं सेम आहे, थोडाफार बदल आहे, परंतु इथं तुम्ही कन्फ्यूज होतात, त्यामुळे लक्षात ठेवा. अर्नाळा आहे राय पालघरमध्ये, कर्नाळा आहे रायगडमध्ये आणि नरनाळा नरनाळा आहे अकोल्यामध्ये. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा नंदुरबार. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, बासष्ट की पासष्ट टक्के साक्षरता इथे आहे मित्रांनो. बघा, धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर धुळे शहर पांझरा, कोणत्या? पांझरा नदीकाठी वसलेले आहे. पुढील प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार धुळे जिल्ह्याचे साक्षरता प्रमाण किती? बहात्तर टक्के. लक्षात ठेवा, ज्या जिल्ह्यामध्ये आपण फॉर्म भरू त्या जिल्ह्याचे साक्षरता प्रमाण लक्षात ठेवा. बघा, पुणे जिल्ह्यातील खडकवासला धरण कोणत्या नदीवरती आहे? तर खडकवासला हे जे धरण आहे मुठा, कोणत्या? मुठा नदीवरती आहे. बघा, पुढील प्रश्न, शंभर क्रमांकाचा प्रश्न मित्रांनो, नरनाळा वरती मी कोणता सांगितला? कर्नाळा बोललो होतो. तर नरनाळा नरनाळा हा हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? अकोला. लक्षात ठेवा. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, आणि हा प्रश्न तुमच्यासाठी, याचे उत्तर तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगायचे आहे मित्रांनो. बघा, धुळे जिल्ह्याचे विभाजन होऊन डॅश डॅश जिल्हा निर्माण झाला. तर धुळे जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता जिल्हा निर्माण झाला याचे उत्तर नक्कीच कमेंट्स करा. आणि केव्हा निर्माण झाला होता? तर एक जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवला. अशा प्रकारचे प्रश्न होते मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. सर्व भावी पोलीस मित्रांना जय हिंद, धन्यवाद.